नमस्कार, MARATHYNCHI TALVAR या वृत्तवाहिनीच्या वतीनं सर्वांचे स्वागत. वाढीव वीज युनिट दराबाबत जनतेनं आक्रोश केला आहे. या वाढीव वीज युनिट दरबाबत निलेश भालेराव यांची आज एक खास मुलाखत घेतली आहे संपादक रमजानभाई शेख यांनी. चला तर पाहूया निलेश भालेराव यांची एक खास मुलाखत.
नमस्कार मंडळी, लाईट बिल पाहिलं का? घरातलं लाईट बिल? अहो, या सरकारने किती युनिट वाढून ठेवलंय बघितलं का? पूर्वी 2 रुपये युनिट होतं, 2 रुपये. आता युनिट झालं 100च्या आत जर 100च्या आत जर युनिट असेल तर 4 रुपये 71 पैसे आणि 100च्या पुढं जर युनिट असेल तर 10 रुपये 29 पैसे. आणि हे स्थिर आकार, वीज आकार, वीज शुल्क, वीज विक्रीकरण, इंधना हे सगळं मिळून जातं ते 13 रुपये. म्हणजे एक युनिट जर तर 13 रुपये खर्च आहे आपल्याला. आणि साधारणतः झोपडी जरी असेल तर 100 युनिटच्या पुढंच वीज वापरतो आपण. मग मला तुम्ही सांगा, 100च्या पुढे युनिट गेल्यानंतर तो माणूस 10 रुपये 29 पैसे हे सगळे आकार धरून 13 रुपयाला तो हे होतो ना. तुमच्या लक्षात काय येत नाही? विरोधी पक्षाच्या लक्षात आलं नाही का या गोष्टी? काय हे 2-3 महिने झाले, हे पाहिजे युनिट. आपण हे लाईट बिल घरी चेक करा ना राव, घरी चेक करा लाईट बिल. हे आपल्याला कळायला पाहिजे या गोष्टी का. आपण आपल्या घरातलं लाईट बिल पहा, पुढं 2 रुपये युनिट होतं, पुढं आज आपण 10 रुपये युनिट भरतो. सरकारला हवा, सरकारने इथं तर पैसे वाढून ठेवले. विरोधी पक्ष याच्यावर बोलायला तयार नाही, विरोधी पक्ष याच्यावर आवाज उठवायला तयार नाही. माझी विरोधी पक्षाला विनंती आहे की या जनतेचा महत्वाचा प्रश्न आहे हा वीज बिल, हे वीज युनिट महत्वाचा प्रश्न आहे. एवढं वाढलेलं युनिट नको आहे, हे युनिटाचे दर कमी करा. अहो, 100च्या पुढे युनिट जातच ना, मग 100च्या पुढे युनिट गेल्यानंतर 4 रुपयावरून तुम्ही 11-12 रुपये युनिट आकारणार का आमच्याकडून? हात जोडून विनंती आहे तुम्हाला. आणि जनतेने पण गाफील राहू नका. भविष्यात तुम्ही जर रस्त्यावर उतरले नाही, जर याच्यावर आंदोलन मोर्चे केले नाही, तर असं युनिटाचे दर वाढत जातील. अवघड होईल पुढे, भविष्याला घातक होईल. तेव्हा माझी विनंती आहे विरोधी पक्षाला की तुम्ही याच्यावर विधानसभेत आवाज उठवा. आणि जनतेला माझी विनंती आहे की तुम्ही रस्त्यावर उतरा, हे युनिटचे दर कमी करा, हे वाढलेले युनिटचे दर कमी करा, एवढंच फक्त सांगू इच्छितो मी. आणि झाला विषय कोणता, हे आपलं आहे घरगुती. अहो, याच्यावर कमर्शियलचं दुप्पट आहे आकारणी. आणि शेतकऱ्याचा तर विषय सोडू नका. शेतकऱ्याला दिवसा लाईट नाही, रात्री लाईट. अहो, दिवसा तो काबाड कष्ट करीन का रात्री शेतीला पाणी भरीन? एक तर काबाड कष्ट करू करू त्याच्या पाठीचे मणके दिले झाले आणि तुम्ही रात्री लाईट देता, काय उलटा कारभार या? याच्यावर सुद्धा आवाज उठवला पाहिजे. तेव्हा हात जोडून विनंती आहे बाबा हो की हे युनिटाचे दर कमी करा, या गरीब लोकांचा अंत पाहू नका. हे 10 रुपयांनी 11-12 रुपयांनी युनिट नको आहे आम्हाला, युनिटाचे दर कमी करा. आणि 100 युनिटच्या पुढं युनिट प्रत्येक जण वीज वापरतोच, लक्षात घ्या भाऊ. जनतेने आवाज उठवा आणि विरोधी पक्षाने विधानसभेत याबाबत आवाज उठवा, एवढीच माझी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
MARATHYNCHI TALVAR चॅनलनं घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट. संपादक रमजानभाई शेख.